श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त सर्वच ठिकाणी तरुणाईच्या जल्लोषात दहीहंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दहीहंडी पथकांना आकर्षक बक्षीस ठेवण्यात आले असल्यामुळे यावर्षी दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकात तरुणाईचा जल्लोष पाहावयास मिळाला. उंच उंच थरारे उभे करण्यात गोविंदा पथकालाही यश मिळाले. अंबाजोगाई शहर व तालुक्यात अनेक भागात श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त सार्वजनिक दहीहंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अंबाजोगाई शहरातील पारंपरिक दहीहंडी म्हणून बाल गणेश मंडळ भटगल्लीची दहीहंडी हे शहराचं खास आकर्षण प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी ठरले. बाल गणेश मंडळ भटगल्ली येथील ऐतिहासिक दहीहंडीचे उद्घाटन अंबाजोगाई शहराचे युवा नेते संकेत राजकिशोर मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अंबाजोगाई पंचायत समितीचे माजी सभापती श्री तानाजी भैया देशमुख, माजी नगरसेवक श्री गणेश भैया मसने, योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे कोषाध्यक्ष शिरीष पांडे, शिक्षक श्री रापतवार, युवा नेते श्री हेडे व बालगणेश मंडळाचे अध्यक्ष नाना यादव, महेश कदम यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा करण्यात आला. त्यानंतर विविध भागातून आलेल्या गणेश मंडळाच्या गोविंदा पथकाने उंच थरार पाण्या पाण्याचा फवारा अंगावर घेत दहीहंडी फोडण्यात आपली शक्तीपणाला लावली आणि अखेर दहीहंडी फोडण्यात यश मिळवले व गोपाळकाला साजरा केला. विजेत्या गोविंदा पथकांना व गणेश मंडळांना युवा नेते संकेत भैया राजकिशोर मोदी यांच्या हस्ते रोख पारितोषिक व ट्रॉफी देऊन गोविंदा पथकाचा सन्मान करण्यात आला. दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी हजारो महिला पुरुषांनी एकच गर्दी केली होती. तर अंबाजोगाई शहरात प्रथमच माजी उपनगराध्यक्ष व विनुताई चव्हाण महिला महाविद्यालयाचे अध्यक्ष श्री सतीश नाना लोमटे यांचे चिरंजीव युवा नेते शशांक सतीश लोमटे यांनी आपल्या मित्रमंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक दहीहंडी सोहळ्याचे मोठ्या प्रमाणात आयोजन महिला महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणात करण्यात आले होते. या दहीहंडी सोहळ्याच्या उद्घाटन कार्यक्रमास विविध पक्षाचे नेते मंडळी व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थिती लावून शेवटपर्यंत थांबले होते. अंबाजोगाई शहरातील विविध गणेश मंडळाचे गोविंदा पथक या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी मोठ्या संख्येत उपस्थिती दर्शवली होती. अखेर व्यंकटेश गणेश मंडळ मंडी बाजार अंबाजोगाई यांच्या परिसराने गोविंदा पथकाचे पाच स्तराची दहीहंडी फोडण्यात यश मिळवले आणि त्यांना मान्यवरांच्या हस्ते व युवा नेते शशांक सतीशराव लोमटे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत एकवीस हजार रुपयाचे बक्षीस व ट्रॉफी देऊन गोविंदा पथकाचा गौरव करण्यात आला. महिला महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणात हजारो महिला पुरुषांनी दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. यासह शहरातील अनेक भागात दहीहंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कोणताही अनुचित प्रकार न घडता दहीहंडी सोहळ्याचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अंबाजोगाई शहर व ग्रामीण पोलीस पोलीस प्रशासनाच्या वतीने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई. बोला व्यंकटेश गणेश मंडळाचा.
हॅलो, बाद झालेला संघ आहे हा, बाजूला सरकावा. कृपया करून हा संघ बाद झालेला आहे, बाजूला सरकावा.
आम्हाला आम्हाला तुमच्या संघावर गर्व आहे. तुम्ही गेल्या वर्षी दहीहंडी फोडली होती, तुम्ही स्वतःहून बाजू तानाजीभाई, आनंद कदम, ज्ञानेश्वर भाऊ, राजभाऊ उकरे, नाना यादव ह्यांना बघा. हा आणि बाकाला ए ए ए दोन मिनिट थांबा, ऐका ना, दोन मिनिट थांबा. आमची पूर्ण बॉडी बी थांबू द्या. ज्यांनी एवढा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला, म्हणजे नियोजन केले, त्यांना सगळ्याला सोबत घ्या. याच्यानंतर खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्ही आमच्या विनंतीला मान देऊन सहभाग घेतला त्याबद्दल.
थोडं थांबा जरा.
चला, यानंतर बाल गणेश मंडळ भटगल्ली यांना सुद्धा सात हजार पाचशे. हा घ्या पुढे, हा घ्या राजभाऊ, तुम्ही एक उभा राहा. हा.
यार इकडे समोर बघा रे.
बाल गणेश मंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य दहीहंडी महोत्सवसाठी उपस्थित असलेल्या सर्वांना आणि स- सर्व तरुणांना अ, आज सहभाग घेतल्याबद्दल अ, अभिनंदन व पुढच्या वर्षी अ, दहीहंडीमध्ये मोठ्या उत्साहाने अ, परत सहभाग घ्यावा ही विनंती. अ, सर्व अ, बाल गणेश मंडळ व त्यांच्या सदस्यांना अ, खूप अभिनंदन. असाच कार्यक्रम दरवर्षी तुम्ही अ, घ्यायला पाहिजे आणि अ, परत एकदा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.